पण ते सर बसलेले आहेत ना
आम्हाला ते
काय मी जातो, मला बसू द्या, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, माझ्यावर करा, त्यांना उचला, मला उचला, सगळ्यात सोपं.
उपोषणाला.
ते त्यानंतर
दोघांना उचला ना.
समान न्याय द्या ना तुम्ही.
होईल, पण त्या अगोदर जे कायदा सुव्यवस्थेचा जो प्रश्न मोठा निर्माण होऊ शकतो, त्यामुळे आमचं आपणाला आव्हान आहे की
प्रशासन तुम्हाला, मुख्यमंत्री महोदय तुम्हाला नवनाथ आबाला उचलायचं सांगल, पण जरांगेला, जरांगे त्यांचा बाप आहे ना त्या मुख्यमंत्र्याचा, त्याला नाही उचलायचं सांगणार.
नाही, असं कोणीही सांगत नाही. आम्ही आमचं प्रश्न आपण सहकार्य करा.
पुष्कळ दाबी आहे,
नाही, आम्ही जाऊन येतो सर परत.
जरांगेला भेट देऊन येतो ना,
नाही करता येणार, नाही करता येणार नाही आपल्याला ते.
अहो त्यांना शुभेच्छा देऊन येते, आमचे बांधव आहेत ना, अहो ते आमचे बंधू आहेत, ते त्यांच्याशी आमच्या कसला वैर आहे?
शुभेच्छा देऊन येतो त्याला. आम्ही कधी
नाही, आम्हाला कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने तुम्हाला
हा, जरांगे पाटलाशी
आमचा त्या,
त्यासाठी
आमचं वैर नाही,
त्याचा जरांगेचा आणि माझा वाद फक्त त्यांनी ओबीसीतून आरक्षण मागू नये,
परवानगी देता येणार नाही. तुम्ही म्हणताय ठीक आहे.
एवढा पुरता.
त्याच्या आरक्षणाला आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत.
प्रशासन तुम्हाला पुढे नाही जाऊ देत. नेमकं काय म्हणणं होतं तुमचं प्रशासनाला?
प्रशासनाला माझी विनंती आहे, आणखी सुद्धा मला तिथं जाऊ दिलं पाहिजे, कारण जरांगेंनी काही परमिशन घेतलेली नाही. जर मी परमिशन मागितलेली आहे, माझ्याकडे निवेदनाची रिसिप्ट आहे, परंतु जरांगेंनी निवेदनच दिले का नाही हे सुद्धा माझ्यामध्ये मला मला शंका आहे. परंतु जरांगेंचे लाड जातीवादी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करतात, त्यांचा प्रशासनावर दबाव आहे. माझा प्रशासनावर कुठलाही रोष नाही, परंतु प्रशासन दबावात आहे आणि त्या अनुषंगाने मला इथं रोखण्यात आलंय, याचा मी जाहीर निषेध करतो. कारण की असा जातीवादी मुख्यमंत्री यापूर्वी कधीही महाराष्ट्रात झाला नाही, जो एका समाजाचं एका समाजाचे लाड करायचे, एका आंदोलनकर्त्याचे लाड करायचे, O B C, S C, S T, Dhangar, मुस्लिम अनेक समाजावर अन्याय करणारा जातीवादी मुख्यमंत्री हा महाराष्ट्राला लाभलेला आहे. या महाराष्ट्राचा मी धिक्कार करतो, निषेध व्यक्त करतो. कारण आमचे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानिक अधिकार दिलेले आहेत, एका गावात सुद्धा आम्ही उपोषणाला बसू शकतो ना, काय प्रॉब्लेम आहे? मी माझ्या जागेवर बसेल, ते त्यांच्या जागेवर बसतील आणि माझा समाज सुद्धा त्या गावामध्ये आहे. ओबीसी साठ टक्क्यापेक्षा जास्त त्या गावामध्ये असल्यानं मी त्या गावात गेलं पाहिजे, उपोषण केलं पाहिजे. आणि आमची मागणी काय, आमच्या हक्कावर कोणी जर गदा असत आणत असेल, आमच्या पाठीत जर कोणी कोणी खंजीर खंजीर खुपसण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही आवाज उठवण्याचं आमचं काम आहे. परंतु हा नक्कीच या जातीवादी मुख्यमंत्र्याचा आवाज दाब दाबण्याचा प्रयत्न आहे आणि त्यासाठी महाराष्ट्रातील जनता येणाऱ्या काळात या जातीवादी मुख्यमंत्र्याला नक्कीच दाखवून देईल. कारण मुख्यमंत्र्याला रातोरात काहीतरी निर्णय घ्यायचे असतील, आमचं आंदोलन थांबवायचं आणि मुख्यमंत्र्याला रातोरात आमच्या विरोधात, ओबीसीच्या विरोधात, ओबीसीच्या पार्टीत खंजीर खुपसण्याचं काम करायचं असेल, म्हणून मला या जागेवरून जाऊन देत नाही. प्रशासनावर त्यांनी दबाव टाकला आणि मला या वडीगोद्रीच्या अंतरवाली सराटीच्या वेशीवरच अडवण्याचं काम प्रशासनानं केलेलं आहे. त्याबद्दल मी या जातीवादी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याचा मी निषेध करतो आणि येणाऱ्या काळात या सर्व मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याला येणाऱ्या विधानसभेमध्ये या पूर्ण ओबीसी समाज बांधवांनी यांची जागा दाखवली पाहिजे आणि ही जातीवादी अशी लोक पुन्हा खुर्चीवर आले नाही पाहिजे, अशी माझी कळकळीची सर्व ओबीसी बांधवांना विनंती आहे.